नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल सुकुटार पुन्हा एकदा पूर्णता कोचिंग आपले स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत बघा Decimal representation of rational numbers. मागल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं होतं की रॅशनल नंबर कशा प्रकारे आपण कम्पेअर करतो, त्याची तुलना कशा प्रकारे करतो पाहिलं. ओके, तर आज आपण पाहणार आहोत परिमेय संख्ये दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कशा प्रकारे करायचे. तर पहा, तुम्हाला माहित आहे की आपण जे पण रॅशनल नंबर घेतो ते कोणत्या फॉर्म मध्ये घेतो, एम बाय एन या स्वरूपात घेतो. ते त्याला आपण अंश आणि छेद म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये आपण न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर म्हणतो. तर पहा मित्रांनो, मी सोपं एक एक्झाम्पल घेतलं तुमच्यासाठी. फॉर एक्झाम्पल वन दिलेला आहे तुम्हाला सेवन बाय फोर. त्याला कसं करायचं आहे, सेवन ला डिवाइड करायचं आहे फोर न. ओके, तर लक्षात ठेवा कधीही अंशाला छेदाने डिवाइड करायचं आहे. हा, जेव्हा आपण आपण हा फॉर्म काढतो तेव्हा आपण काय करायचं आहे, अंशाला छेदाने डिवाइड करायचं आहे, म्हणजे न्यूमरेटरला डिनोमिनेटरने डिवाइड करायचं आहे. तर पहा मित्रांनो, हे बघा फोर आणि इथं सेवन आहे, म्हणजे सेवन डिवाइड बाय फोर. तर तुम्हाला माहिती आहे फोरच्या टेबलमध्ये सेवन येत नाहीये, बरोबर आहे, आणि एट बी येत नाहीये. ओके, म्हणजे संख्या अशी पाहिजे की ज्याला भाग जावं. तर बघा फोर वन जा फोर, कारण सात पेक्षा मोठी संख्या आपल्याला जमत नाही. ओके, तर घेतला फोर वन जा फोर, सेवन मायनस फोर किती उरले, थ्री उरले. ओके, तर आता थ्रीच्या पुढे संख्या आहे का, नाहीये, आणि फोरच्या टेबलमध्ये थ्री सुद्धा नाहीये. तर काय करणार आपण, वरी दशांश अपूर्णांक देऊन खाली आपण शून्य घेणार. ओके, जेव्हाही आपण दशांश अपूर्णांक दिला तेव्हा तिथे खाली आपण शून्य लिहू शकतो. तर पहा चार चार सत्त अठ्ठावीस. ओके, कारण तुम्हाला माहित आहे चारच्या पाडात अठ्ठावीस ही संख्या लहान आहे तीस पेक्षा, ती संख्या आपण घेऊ शकतो. तर दहा मधून आठ गेले, इथं जा इकडे गेला दहा झाले, दहा मधून आठ गेले, उरले किती, दोन उरले. तर इथं राहिले दोन, दोनामधून दोन गेला किती उरला, शून्य. अगेन मित्रांनो इथं काय, हा सिंगल डिजिट आला, म्हणजे एकच संख्या आहे म्हणून आपण भागू शकतो काय नाही. तर पॉईंट आपण अगोदर दिलेला आहे, तर काय करायचं, शून्य घ्यायचं. तर अजून काय करायचं, चार पंचे वीस. तर बघा मित्रांनो, शून्य शून्य गेले शून्य, दोन दोन गेले शून्य. तर बघा याची बाकी काय आली, झिरो आली. म्हणजे रिमाइंडर जेव्हा झिरो येतो, ओके, तेव्हा आपला भागाकार काय होतो, संपून जातो. ओके, समाप्त होतो. तर आपला आन्सर काय आलं, याचा आपला आन्सर आलं वन पॉईंट सेवन फाय. काय याचा आन्सर आपलं आलं, सेवन बाय फोरचं. तर हा आपला काय आन्सर समाप्त झालेला आहे. ओके, तर नेक्स्ट बघू आपण, फॉर एक्झाम्पल आपला सेकंड घेतलेला आहे मी. तर हा तर होता आपला Terminating टाईप, ओके, खंडित रूप. ओके, आता हा हा अखंडित रूपचा भागाकार. ओके, कशा प्रकारे आपण करतो हे पहा. तर बघा पाच भागिले सहा, तर वरी इथं पण कसं केलेलं आहे, अंशाला छेदानेच भागायचं आहे. बघा तर काय करायचं, पाचला सहाने भाग जात नाही. ओके, तर काय करायचं, फाईव्ह झिरो झिरो, उरले किती, फाईव्ह. अगेन मग काय करायचं, पॉईंट दिल्यानंतर इथं शून्य येतो. ओके, दशांश रूप अपूर्णांकमध्ये काय होते, जेव्हा आपण आपण पॉईंट देतो, दशांश देतो, तेव्हाच आपल्याला शून्य घेता येतं, नाही तर घेता येत नाहीये. तर बघा साई आठ अठ्ठेचाळीस, कारण तुम्हाला माहित आहे सहाच्या पाड्यामध्ये अठ्ठेचाळीस ही पन्नास पेक्षा लहान संख्या आहे, म्हणून आपण ती घेतो. तर पहा दहा म्हणून आठ गेले, उरले किती, दोन उरले. तर इथं किती राहिले, चार, चार म्हणून चार गेला शून्य. आता इथं किती आले, दोन आले. तर पहा आता आपल्याला काय करायचं आहे, अजून शून्य द्यायचं आहे, कारण आपण दशांश अपूर्णांक पहिलं दिलेला आहे. ओके, तर हे कंटिन्यू वाढवायचं आहे. साईन त्रिक अठरा, तर पहा मित्रांनो, दहा आठ गेले दोन उरले आणि एका एक गेला शून्य. अगेन किती आलं? टूच आलं. अजून आपण शून्य देऊ शकता. ओके, अगेन काय येते? साइन त्रिक अठरा. ओके, अगेन काय येतो? दोन येतो. अजून एक सिंगल डिजिट आला, अजून शून्य घेतला, अजून साइन त्रिक अठरा. तर हा आपला कंटिन्युअस प्रोसेस आपला चालू राहणार. ओके, तर हे थ्री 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 कंटिन्युअसली येत जाणार. ओके, तर ह्या आपला काय आहे? अखंडित रूप आहे, याला म्हणतात नॉन Terminating. ओके, तर बघा या ही संख्या अशा प्रकारे आली, तर याला आपण काय करतो, एक जागी कंटिन्युअसली जे नंबर येणार त्या जागी आपण काय करतो, यावरी असा डॉट देऊन त्याला सोडून टाकू शकतो. म्हणजे हा कंटिन्युअस आहे असं त्याला म्हणू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला खंडित आणि अखंडित दोन्ही रूप समजले. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं Terminating आणि नॉन Terminating फॅक्टर्स, तर कशा प्रकारे आपण दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं हे सांगितलं तुम्हाला. बघा Terminating मध्ये तुम्हाला हे एक्झाम्पल दिलं होतं आणि याचा आन्सर आपला हे आलं. म्हणजे इथं काय झाला, पूर्णपणे भागाकार संपला, कारण याचा रिमाइंडर झिरो आला होता. तर पुढचं पहा, तुम्हाला नॉन Terminating सांगितलं. नॉन Terminating बघा कंटिन्युअसली संख्या काय आली, वाढत चाललेली आहे. ओके, कंटिन्युअसली एकच नंबर, एकच डिजिट आहे जो वाढत चाललेला आहे, कशामध्ये, भागाकारामध्ये. आणि त्याचबरोबर खाली सुद्धा रिमाइंडर मध्ये तुम्हाला संख्या कंटिन्युअसली एकच संख्या येत होती. बघा त्यानुसार काय आले, आपला आन्सर आले zero point eight three three आलेला आहे, बरोबर आहे. तर बघा आपल्याला काय करायचं, जो हा थ्री आहे कंटिन्युअस जो बी फॅक्टर आहे त्याच्यावर आपल्याला तुम्हाला असा एक डॉट द्यायचा आहे. हा डॉट म्हणजे काय असतो, हा बार असतो. काय असतो, याला आपण बार म्हणू शकतो. इथे हे बघा, याला मी साईडला लिहून ठेवलेला आहे तुमचा answer zero point eight three. आता नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्हाला मी दुसरं काही आणखी सांगणार आहे कशा प्रकारे Terminating आणि नॉन Terminating अजून आपल्याला कसं करता येईल. आणि तुम्ही काय करा, तुम्हाला practice set one point three मध्ये दिलेले गणित सॉल्व्ह करून पहा. म्हणजे मग मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. आणि आमच्या चॅनलला म्हणजेच पूर्णता कोचिंग क्लासेस या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि वरील जो बेल आयकॉन दिलेला आहे त्यावर दाबा, म्हणजे आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.